बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. हर हर महादेवच्या गजरात देगलूर करडखेड पदयात्रा यशस्वी. हर हर महादेवच्या गजरात देगलूर ते करडखेड पदयात्रा यावर्षीही मोठ्या उत्साहात संपन्न झाली. ही पदयात्रा करडखेड येथील प्राचीन हेमाडपंथी महादेव मंदिराच्या दर्शनासाठी दरवर्षी श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी आयोजित केली जाते. यंदा पदयात्रेचे हे 12वे वर्ष होते आणि यात तब्बल 4000 महिला आणि पुरुष शिवभक्तांचा उत्स्फूर्त सहभाग होता. बंड्याप्पा मठ संस्थान, गांधी चौक, देगलूर येथून पदयात्रेचा शुभारंभ सकाळी 8 वाजता माजी आमदार सुभाष साबणे आणि भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष व्यंकटराव पाटील यांच्या हस्ते विधिवत पूजनाने करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पाटील बेंबरेकर, अशोक साखरे, नगरपालिकाचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, गंगाधर पाटील कारेगावकर, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक रमेश कांतेवार, रमेश जाधव टाकळीकर, रवी पाटील नरंगलकर, अशोक गणपवार, शैलेश उल्लेवार, प्रशांत दासरवाड, कैलास येसगे, डॉक्टर मल्लिकार्जुन रकटे, डॉक्टर संजय लाडके, डॉक्टर रवींद्र भालके, डॉक्टर राहुल माका, डॉक्टर बच्चेवार, सचिन पाटील कारेगावकर, अरुण पाटील रामपूरकर, बसवंत हालदे, वैजनाथ मिसे, विजय आमटे, मधुकर पाटील, लक्ष्मणराव मुंगडे, संभयाप्पा स्वामी, चंद्रकांत स्वामी, वैजनाथ स्वामी, विश्वनाथ माळगे, सुभाष स्वामी देगलूरकर, रणजित पाटील, आत्माराम पाटील, अशोक डुकरे, संजू पांचाळ, अशोक जुबरे, घालप्पा अंबेसंगे, नागनाथ टोंपे, दत्ता पाटील, बालाजी ताटे, व्यंकटराव थडके, शिवकुमार डाकनवाले, गंगाधर दोसलवार, संतोष आगलावे, प्रताप घाटे, सौरभ मधुरवार आदी उपस्थित होते. दरवर्षी ही पदयात्रा येरगीचे सरपंच तथा संजय गांधी निराधार अध्यक्ष, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात येते. महिला, युवती आणि बालिकांवरील अत्याचार कमी व्हावेत, बळीराजाला सुखी ठेवण्यासाठी चांगला पाऊस पडावा, दुष्काळ परिस्थिती दूर होण्यासाठी सर्व शिवभक्तांकडून पदयात्रेच्या माध्यमातून करडखेडच्या पूर्वारेश्वर महादेवाला साकडे घालण्यात आले. पदयात्रेत शिवस्तुती गायन, भजन आणि महिलांच्या भजन मंडळीचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. संपूर्ण देगलूर ते करडखेड या 15 किमीच्या प्रवासात शिवभक्तांच्या सेवेसाठी विविध ठिकाणी पाणी, चहा, साबुदाणा खिचडी आणि फळांचे वाटप करण्यात आले. यासाठी संस्कृती English school, Ketaki Sangameshwar farmer producer company Deglur, Ashok Majage, कारेगावचे शंकर पाटील आणि लक्ष्मण राजुरे, प्रकाशप्पा कोचिरकर, प्रकाश पाटील बेमरेकर, कावळगाव येथे धोंडू येसगे, बल्लूर फाटा येथे आकाश बिरादार, विशाल पवार, संगम आचेगावे, बसवंत गोपछडे, किशन राजुरे, doctor Vinayak Munde, doctor Kapil Eklare, doctor Balurkar, doctor Kasture, Anup Kotgire, Santosh Narlawar यांच्याकडून शिवभक्तांची सेवा करण्यात आली. पदयात्रेत शिवभक्तांना त्रास होऊ नये यासाठी देगलूर पोलीस निरीक्षक विश्वनाथ झुंजारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच देगलूर उपजिल्हा रुग्णालयाकडून डॉक्टरांची टीम शिवभक्तांसोबत उपलब्ध होती. शिवाय 50 युवकांच्या स्वयंसेवकांच्या टीमने सुव्यवस्था आणि ट्रॅफिक नियंत्रणासाठी विशेष परिश्रम घेतले. पदयात्रेत स्वच्छता राखण्यासाठी देगलूर स्वच्छतेचा जागर समितीचे सूर्यकांत सुवर्णकार आणि इतर सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. या यशस्वी पदयात्रेसाठी संयोजक संतोष पाटील, धनाजी जोशी, इरवंत कालिंगवार, गजानन भोक्सखेडे, प्रभाकर कालिंगवार, ऋषिकेश येरगे, शिवकुमार पाटील, शिवराज इबितवार, महिला पुरुष भजनी मंडळ आदींनी विशेष परिश्रम घेतले. तर अशाच विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.
आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्रावण मास निमित्त पदयात्रेचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, माननीय संतोष पाटील येरगीकर यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण प्रक्रिया दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पार पडण्यात आलेली आहे. याच्यामध्ये महिलांचा मोठा सहभाग दिसून येतो. महिला आहेत, पुरुष आहेत. या ठिकाणी NCCचे विद्यार्थी या कॉलेजचे याच्यामध्ये सहभाग नोंदवतात, पुरुष कर्मचारी आहेत. सर्वांच्या या नियोजनानंतर ही संपूर्ण यात्रा निघते आणि पदयात्रा ही 12 किलोमीटर देगलूर ते करडखेड महादेव मंदिरापर्यंत जाते आणि खूप मोठ्या प्रमाणात. नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या ठिकाणी पदयात्रा श्रावण मास निमित्त काढण्यात येते आणि संतोष पाटील येरगीकर खूप मोठे भव्य दिव्य या ठिकाणी नियोजन संपूर्ण श्रावण मासची या पदयात्राचं नियोजन करतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा करण्यात आलं. साहेब, याच्यानंतर पुढच्या वर्षी अजून ह्याच्यामध्ये काय बदल करण्यात येतील का?
या ठिकाणी सातत्याने श्रावण सोमवार निमित्त हा 12वा पदयात्रा आहे आणि हे सातत्यानं या ठिकाणी पदयात्रा चालू राहील आणि दरवर्षी या पदयात्रेमध्ये शिवभक्तांचं जास्तीत जास्त या ठिकाणी वाढ होत आहे असं मला दिसत आहे. आणि सर्व शिवभक्त या ठिकाणी शहरातील ग्रामीणमधील सर्वांनी टाळ गजरात भजनाच्या नादामध्ये या ठिकाणी शिवघोष हर हर महादेव या घोषणेने या ठिकाणी देगलूर ते करडखेड पदयात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे.
या ठिकाणी भजन मंडळ सगळे पुढे या. एकट्याने मंडळांनी सगळ्यांनी सहकार्य करा. ज्यांच्या ज्यांच्या टाळा आहेत इकडे आमच्या ग्रुपकडे यावं, कोणी भजन म्हणू शकता. त्यासाठी शिस्तबद्ध सगळ्यांनी सहकार्य करावं.
12वा पदयात्रा.
भजन मंडळ पुढे या, थोडे साहेब आपण पुढे या. ज्यांच्या ज्यांच्याकडे टाळा आहे ते पुढे या आणि आणखी एक अभंग होईल.
परंतु याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये अजून मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या पद्धतीने याच्यामध्ये नियोजन काय करण्यात येतील?
म्हणा येगावकर पाटील.
या ठिकाणी सुरुवातीपासूनच पहिल्या वर्षीपासून आता 12वा वर्ष आहे. नियोजन सर्व सारखं आहे. भजनी मंडळ आहेत, गायक आहेत, वादक आहेत आणि आम्ही सर्व शिवभक्तांनी या ठिकाणी आपल्या या शेतकरी राजाला सुख समाधान मिळावं यासाठी आम्ही सांगडं घालण्यासाठी सर्व शिवभक्त या ठिकाणी देगलूर ते करडखेड या ठिकाणी पदयात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे.
सन्माननीय राजू पाटील धडके यांनी अभंग म्हणतील, त्यांना सगळ्यांनी साथ द्या आणि भजन मंडळ आपण एक मताला साथ द्या. एक एक पुढे लांब आहे आपल्यासाठी. राजू पाटील.
हजारोच्या संख्येनं या ठिकाणी या देगलूर ते करडखेड 12व्या पदयात्रेमध्ये सर्व शिवभक्त, भजनी मंडळ, गायक, वादक या ठिकाणी सर्वांचं, महिला माऊलींचं या ठिकाणी सहभागी आहे.
आपण आजच्या दिवशी सर्व जनतेला काय शुभेच्छा देऊ?
या ठिकाणी सर्व जनतेला श्रावण निमित्त आणि सर्व आम्ही शिवभक्तांनी या शेतकरी राजाला सुखी आणि समाधान ठेवावं हे आम्ही महादेवाकडे या ठिकाणी सांगडं घालण्यासाठी सर्व शिवभक्त देगलूर ते करडखेड पदयात्रेमध्ये आम्ही जात आहोत.
याच्यामध्ये पोलीस बांधवांचा सुद्धा सहभाग आहे का?
या ठिकाणी देगलूर पोलीस स्टेशनच्या वतीने पदयात्रेला दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा चोख बंदोबस्त या ठिकाणी 112ची पोलीस गाडी आणि देगलूर महाविद्यालयातील सर्व NCC कॅम्पचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी पदयात्रेसाठी चोख बंदोबस्तसाठी सुरक्षेसाठी सर्व महिला पुरुष या ठिकाणी बंदोबस्त लावलेले आहे. मी पदयात्रेचे आयोजक म्हणून सर्व आलेल्या शिवभक्तांचं व पोलीस बांधवांचं, NCC कॅम्पचे सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी त्यांचा आभार मानतो.